नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला बालेकिल्ल्यात अर्थात छत्रपती संभाजीनगरात जबरी धक्का बसला आहे. वैजापूरमधील डॉक्टर दिनेश परदेशी यांनी ठाकरेंची साथ सोडली आहे. ते काही दिवसात भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचे समोर आले आहे. गेल्या काही दिवसात ठाकरेंच्या शिवसेनेला जबरी धक्के बसले आहे. कोकण, मुंबई, ठाणे, पुणे, विदर्भ आणि मराठवाड्यात ठाकरेंचे शिलेदार साथ सोडत आहेत. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर ठाकरेंच्या शिवसेनेतून आउटगोईंग सुरू आहे. कोकणानंतर ठाकरेंचा बालेकिल्ला अशी छत्रपती संभाजीनगरची ओळख आहे, पण तिथेही गळती लागली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरचे डॉक्टर दिनेश परदेशी हे पुन्हा भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. विधानसभा निवडणुकांपूर्वी भाजपाला रामराम करीत त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता. ठाकरेंकडून त्यांना वैजापूर विधानसभेचे तिकीट देण्यात आले होते, पण विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभवाचा धक्का बसला होता. आता पुन्हा ते आज स्वगृही परतणार आहेत. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातीलच सिल्लोडमध्ये भाजप सोडून शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये जाऊन विधानसभेची निवडणूक लढवणारे सुरेश बनकरही भाजपमध्ये स्वगृही परतले होते. डॉक्टर दिनेश परदेशी हे वैजापूरमध्ये अनेक वर्ष नगराध्यक्ष राहिलेले आहेत. सोबतच भाजपाचा चेहरा म्हणून तिथे त्यांची ओळख होती. मात्र विधानसभा निवडणुकीत जी जागा शिवसेनेकडे असल्यामुळे त्यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता. डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या भाजप प्रवेशामुळे आता वैजापूरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडे नेताच उरला नाही अशी चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.